नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इतका पाऊस रात्री झालेला आहे ना, मागचं इतकं पाऊस वाहतोय, अक्षरशः खूप नदीच वाहते, तुम्हाला तर दाखवेलच. आणि
Hello guys. Hello guys.
आता मी ना जस्ट ब्रश वगैरे केलं. रात्री खूप वेळ काम केलं, खूप जवळजवळ 11 वाजेपर्यंत काम केलं. माझं कालचं करत बसलेले आणि शेवटी मी कंप्लीट केलंच ते काम माझं कालच पूर्ण केलेलं आहे. आणि आता मी ना यांना बाकीच्यांना मस्त मुगाचे चिला बनवून देत आहे, पराठे. तर चिला म्हणू शकतो, पराठे म्हणू शकतो. तर छान मस्त तुम्हाला दाखवते, छान लागतात, टेस्टी आहे. तर सॉस पण दिलं आहे. तर चला मी बनवून देते त्यांना आणि बोलते. तर आता इथं आवाज येत असेल थोडाफार, फिल्टर पण ऑन केलेला आहे. आणि तर छान असे भरपूर पराठे बनवून देत आहे मी. आद्विकला पहिले देते, कारण की मीच किती 9:30ला उठले आज. मलाच टाईम झाला उठायला, कारण की रात्री काम करत बस, दिवसभर काम केलं, तुम्ही पाहिलं दिवसभर काम करत होते. त्याच्यामग मला खूप असं झोपेची गरज होती आणि मी दिवसा झोपत नाही, तुम्हाला माहिती. आता पटकन मस्त छान पराठे बनवून देणार आद्विकला, आहे ना?
Hello.
आवडतं ना तुला?
Hello guys, how are you? Good morning, Gokula.
हे डझी आपण बघू तर हातात घे. आणि आद्विक हेल्प करतो बरं का मला.
हे बघा, मी कचरा टाकलं ना हातावर, मग मी टाकतो टाकलं तो मम्माचा.
मम्माचा सर्व ऐकतो. आणि हे पहिलं आद्विकला दिलं मी. तुला हळू ठेवशील ना, कमी ठेवायला येऊ?
नको.
हळू ठेवा.
मला आवडलं.
खूप सारं.
मला इकडे गरम पाणी करत ठेवलंय आणि हे असं छान बनवलं तर देते खायला त्यांना सर्वांना, नंतर मी बोलते तुमच्यासोबत. हेअर ड्राय चालू आहे मुलांचं, कारण की खूप थंडी आहे. सर्वांचा नाश्ता झालाय, परत आता आंघोळी आद्विकच्या आताच आंघोळ जस्ट करून दिलेली आहे.
मम्मा मम्मा मी
दाखव दिवशी मी करून देते मागून. तर सर्वांचा तर नाश्ता झालेलाच आहे. हेअर ड्राय चालू आहे कारण की खूप थंड वातावरण आहे ना, म्हणून मग
मम्मा मला तोडात का मम्मा मम्मा
बाजू बाजू केस कर, वरती कर थोडे. हा थांब, राहू दे तसंच पिलो.
ए
थांब,
ठक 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 आ करत ना. आ आ
मागं मागं.
हा हात पूर्ण हातावर कर.
<laughs> इथं थंडी लागते ना, म्हणून मग हातांना पायाला है ना सर्वच गरम गरम करायचंय.
आ आ
आ तोंडा चल पायवरती कर. मुलांना थंडी खूप, खूप पाऊस पडतोय कंटिन्यू, खूप गारचं वातावरण. मागचं तुम्हाला व्ह्यू दाखवेलच मी नंतर थोड्या वेळाने.
सांगा गाई शेतात काय लपवले?
चला तर माझं सर्व आवरलं आणि मी ना काय केलं, लादी पुसली, बाथरूम सर्व क्लीन केलं आणि आता देवपूजा करायची आहे. तर मी आज ना माळ मस्त याचे फुल आलेले आहे, जास्वंदीचे फुल आलेले आहे ना, तर जास्वंदीच्या फुलांचीच माळ करणार आहे. म्हटलं चला आज आहे ना, तर मग ते फुलं तोडून आणते आणि चला मी तुम्हाला दाखवते.
हा.
तर ना मस्त जास्वंदीचे फुल आलेले आहे आपल्या बाल्कनीमध्ये. हे बघा, दोन आलेले आहे.
किती भारी भारी ना. ते दुसरे जास्वंद.
आणि मला ना आता एवढे माळे आहे ना माझ्या बाल्कनीमधूनच सर्व मला मिळाले, फुलं पानं तुळशीचे हे सर्व माझ्या बाल्कनीमध्येच मिळाले. म्हणून मला ना आतापर्यंत तरी मी काही विकत आणलं नव्हतं, फक्त ते पहिल्या दिवशी आपले विड्याची पानं आणलेली होती. आणि थोडी मी झेंडूची पण फुलं तोडून घेते. पकडले दिदू, झेंडूची फुलं बरेच आहे.
तर पाहिलंय तर इतके असे फुलं मला मिळाली आहे झेंडूची वगैरे. चला आता गार्डनमध्ये एवढे छान फुलं मिळाले ना. आणि जास्वंद पहा तुम्ही, इतकी छान जास्वंद आहे. आणि दोन जास्वंदीचे फुलं आता मस्त माळ करते. गुलाबाचं एक फुल, तर जास्वंदीचे फुलांची पण आहे. तर मग मी आज करते, आज मिळाले ना तर आज करते, असं काही नाही देवीला. तर मी चला माळ करते आणि मग लावते आणि पूजा पण करते. पाहिले तुम्ही घरच्या घरी मस्त आपल्या गार्डनमधल्या फुलांची माळ बनवलेली आहे बाप्पासाठी, आपल्या घटांसाठी. आणि जास्वंदीचे फुलं मेन एक असो दोन असो तर मेन आहे, तर ते आता आपल्याच गार्डनमधले आहे. तर मी चला पूजा करते नंतर. माझी पूजा झाली. आता मी काय करणार आहे, सर्वांसाठीच आमटी भगर सर्वांना आवडते ना तर तीच बनवून घेणार आहे. आणि आद्विक दिशू इथे बसले क्रीम रोल खात है ना. आद्विक पाय नीट कर बाबू, पाय नीट कर, खाऊन घे. मांडी घालायची खाताना. क्रीम रोल खाताय, त्याने सकाळी नाश्ता केलाच होता. पण चला मी आता भगर आमटी बनवते सर्वांसाठी, चकल्या वगैरे तळते की मस्त. चला नंतर बोलते. तर मी इथे ना सर्व रेडी भगर इकडे ठेवलेली आहे सर्वांसाठी. एकच करणार आहे आमटी भगर, कारण की सर्व वेगवेगळ्या प्रकारचं खूप कंटाळा पण येतो मला.
आता लगेच इकडे बघा ना, फोडणी देऊन देणार आहे.
तर मी आमटी आणि भगर बनवतच होते. म्हटलं जाऊ दे सर्वांना, त्यांना परत पोळी भाजी वेगळं बनवण्यापेक्षा हेच बनवून घेते, कारण की हे आवडतं पण आणि वेगवेगळं करायला आता बरेच दिवस झाले मग मला मी माझं करायला कंटाळा करते, कंटाळा पण येतो मग सर्व वेगवेगळं करायचं. तर म्हणून म्हटलं हेच बनवून घेते आज. आणि सकाळी त्यांना चिल्ला तर बनवून दिला होता मुगाच्या डाळीचा, हेल्दी पण असतो, पौष्टिक पण असतो. आणि कडधान्य मुलं खात नसली ना तर हे असं मुलांना दिलं पाहिजे, ते कडधान्याने पोटात तरी जातं त्यांच्या. म्हणून मग मी मुगाचा चिला बनवत राहते आणि अगदी सोपा आहे, पटकन झटपट होणारा हेल्दी पौष्टिक नाश्ता आहे. आणि मेन म्हणजे तर त्यांच्या पोटामध्ये कडधान्य जातं, त्याच्यामुळे मग मी हे बनवत असते. तर तुम्ही असं छान मस्त खूप सारे कडधान्य मिक्स करून पण त्याचा एक छान हेल्दी चिला बनवू शकता मुलांसाठी आणि छान सॉससोबत एन्जॉय करू शकता. गरमागरम ते दिले ना तर टेस्टी पण लागतात. तर मी तर काय नाही जास्त, तर आमटी शेंगदाण्याची आमटी बनवत आहे आणि वरईचा भात म्हणजेच भगर बनवत आहे. थोडेफार आहे त्याच्यासोबत मुलांना खायला उपवासाचे बटाट्याचे आणि साबुदाण्याचे चकल्या पण बनवून तळून घेणार आहे. तर एवढं असणार आहे आज मेनू बस संडेचा.
तर माझं आहे ना इथे वरीचा भात केला, आमटी केलेली आहे, तर मस्त सर्वांसाठीच केलं मी आज. आणि चकल्या पण तळून घेणार आहे जेवणासोबत. सकाळी तर पराठे केलेच होते, तर कसं चकल्या पण तळून घेते सर्वांसाठी. मला नाही का चकल्या, मी घरीच आम्ही, मी आणि आई त्यांनी केलेल्या होत्या तेव्हाच्या, आता संपल्या, थोडंसं राहिलं, आता परत करणार आहे मे मध्ये. मी आई त्यांना बोलवणार आहे, पापड चकली असं काय काय करायचंय मला ह्यावेळेस परत. म्हणजे कसं मुलांना खायला बरं पडतं कधी मध्ये विकत आणण्यापेक्षा, नाही का. आता हे सर्व तळते आणि मस्त गरमागरम जेवतो, कारण की लई थंडी पण आहे आणि मग नंतर काम करायला बसलं ना मग नंतर वेळच भेटत नाही. म्हणून मग आता जेवण वगैरे करायला सर्व भांडे कुंडे सर्व करून घेणार आणि नंतर मग
मम्मा
आणि मग काम करायचंय मला परत. हा
हे बघ, अंकल आले होते ना, थोडेसे तिथं खाली पडलेलं होतं, उचलून मी टाकलं.
हा
काकाने बोलला टाक दो असं बोललं, मग राहू दिलं.
काय?
भंगारवाले आले होते, उचलून टाकून दिलं मी.
अच्छा, अरे हँड वॉश काय उचललं?
भंगार.
काही नको करत जाऊ हा चाळे तू.
तुला हात लावायला सांगितलं ना कुठल्या वस्तूला?
जा हँड वॉश कर. मी आता तुला क्लीन आंघोळ केली. कुठे आमटी बनवलेली आहे, इथं आपला वरईचा भात गरमागरम, इथं आहे चकल्या सोबत जेवणासोबत. तर एवढं सर्व बनवलेलं आहे मी आता. आता आम्ही खाऊन घेतो आणि नंतर बोलते. मला थ्रेडिंग पण करायला जायचं आहे पार्लरमध्ये, बघते आता कधी. आणि चला मी आवरते आणि नंतर बोलते. हां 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 किती प्लेट कधी नेलं होतं मग रात्री? हम्म. हा. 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 हम्म.
तर खूप थंड वातावरण आहे, पाऊस कंटिन्यू पडत आहे, वातावरण गार, अजिबात ऊन वगैरे काहीच नाही, तर इतकं थंड वाटतंय ना. तर मग मी आज मी ज्या ना कधीच हेअर ड्रायरने हेअर ड्राय करत नाही, पण ह्यावेळेस करते, कारण की ऑलरेडी मला सर्दी खोकला आहे. चला मी पूर्ण हेअर ड्राय करते माझे केस, नंतर बोलते.
जस्ट आमचं ना खाणं वगैरे झालं. मी हेअर ड्राय करून घेतले, खूप ड्रायर केले, ड्राय हेअर वॉश केलेले. आज तर थंड खूप वातावरण गार आहे, इतकं गार आहे ना तुम्हाला काय सांगू. आणि त्याच्यामुळे म्हटलं चला मी थंडी वाजत ऑलरेडी मला सर्दी खोकला आहे म्हटलं तर असं आवरलं आमचं. तर खूप गार लागतंय, खूप थंड वातावरण आहे आणि बाहेर पण निघू वाटत नाही काहीच. आणि मस्त छान आमचं आमटी, वरीचा भात, मस्त चकली वगैरे खाऊन झालेला आहे. आणि चला मी आता नंतर बोलतो तुमच्यासोबत.
ना बाहेरचं वातावरण दाखवते, पाऊस आणि मागच्या खिडकीच्या मागे, किचनच्या खिडकीच्या मागे खूप सारं पाणी वाहते, नदी वाहते, तुम्हाला दाखवते. इथे ना हे बघा पूर्ण खाली पाणी वाहतंय, तरी व्यवस्थित तुम्हाला दाखवता येत नाही, पूर्ण खाली पाणी पाणी झालेलं आहे. आणि तिकडून डोंगराकडनं ना सर्व पाणी ना असं पूर्ण पाणी वाहते ते त्या पलीकडे ना पूर्ण तुम्ही पाल, हे बघा हे सर्व मागची बाजू भरलेली आहे आणि पाऊस खूप भरलेला आहे, खूप जास्त भरलेला आहे आणि खूप छान वाटतं इकडे मस्त.
चला, मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.